त्रैलोक्य जिंकून घेतल्यावर काही करायचे बाकी न राहिल्याने सुंद उपसुंद देवांप्रमाणे विहार करू लागले. सुंदर तरुण स्त्रिया, सुवासिक फुले, उन्मादक गंध, विपुल पंचपक्वान्ने, सुमधुर पेये यांचा आस्वाद घेत ते भोगविलासात मग्न झाले. विंध्यपर्वताच्या रमणीय पठारावर ते देवांसारखी क्रीडा करू लागले. इतक्यात उत्तरीय वस्त्र न घेता एकच आरक्त झिरझिरीत वस्त्र परिधान करून फुले वेचण्याचे निमित्त करून तिलोत्तमा त्याच वनात आली. थोड्या वेळाने तिने आपली पावले हळूहळू सुंद आणि उपसुंद जिथे बसले होते तिकडे वळवली. उंची मद्य प्राशन केल्यामुळे आधीच झिंगलेल्या आणि अधिकाराच्या मदाने मत्त झालेल्या त्या दैत्यांची नजर तिच्यावर पडताच कामविकाराने त्यांना पछाडले. ते दोघेही तिलोत्तमा जेथे उभी होती तिथे त्वरेने जाऊन तिची आर्जवे करू लागले. सुंदाने तिचा उजवा हात पकडला तर उपसुंदाने तिचा डावा हात. माज चढल्यामुळे त्यांनी परस्परांशी झगडा आरंभला. सुंदाने म्हटले,
ही माझी पत्नी आहे, तिला मान द्यायचा सोडून तिचा हात काय पकडतोस?
लगेच उपसुंद गरजला,
<laughs> काहीतरीच काय, माझी ती भार्या आणि तुझी भावजई आहे, मर्यादा सोडून वागू नकोस.
माझी माझी करत ते परस्परांवर ओरडू लागले. तिलोत्तमेच्या उन्मादक रूपाने त्यांचे भान हरपले. त्यांचा स्नेह लयास गेला. सारासार बुद्धी त्यांना सोडून गेली व स्वतःच्या नाशाचा मार्ग त्यांनी प्रशस्त केला. तिलोत्तमेच्या प्राप्तीसाठी बेभान झालेल्या या दैत्यांनी आपापल्या गदा उचलल्या आणि परस्परांच्या डोक्यात घातल्या. त्या आघातांनी ते मरून पडले. स्वतःच मागितलेल्या वराचे पर्यावसान मृत्यूमध्ये झाले. त्यांना तशा अवस्थेत सोडून त्यांचे अनुयायी सैरावैरा धावू लागले. तेव्हा ब्रह्मदेव तेथे आले. त्यांनी तिलोत्तमेचे खूप कौतुक केले व प्रसन्न होऊन तिला वर दिला. हे सौंदर्यशालिनी तिलोत्तमे, सूर्यकिरणांचा जेथे संचार आहे तेथे तुला संचार करता येईल.